नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी मथुर. मित्रांनो, मथुर आता खूप दिवसानंतर आपल्याला उद्याच्या मैदानात पलताना दिसणार आहे. तर मित्रांनो, उद्या मौजे सासवड येथे जुनं पारंपरिक आणि पारदर्शक मैदान आहे. भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान मौजे सासवड, तालुका पुणे येथे होत आहे. तर मित्रांनो, येथे आपला भारत केसरी, महान भारत केसरी मथुर 100% पलताना दिसणार आहे. तर मित्रांनो, मथुर कालच रात्री सासवड येथे रवाना झालेला आहे. हा तुम्ही फोटो बघू शकताय, हिरामणिक गार्डन सासवडमध्ये. हिरामणिक गार्डन सासवडमध्ये सध्या मथुर वास्तव्यास आहे. उद्या आपल्याला सासवड मैदानात मथुर 100% पलताना दिसणार आहे. खूप दिवसानंतर, 2 महिन्याच्या गॅपनंतर आपल्याला मथुर उद्या तीन फेरेच्या मैदानात पलताना दिसणार आहे. सर्व मथुरप्रेमी इच्छुक येते की कधी मैदानात दिसणार. तो उद्या फायनली मित्रांनो, मथुर आपल्याला सासवड मैदानात पलताना दिसणार आहे. आणि मथुरचा पैरा देखील मला 100% आणि खात्रीशीरच माहिती आहे. मी थोड्या वेळातच व्हिडिओ घेऊन येतोय, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.